नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या वेळेस काढलेले फोटो हे चार्जशीटमधून समोर आल्यानंतर अवघ्या महाराष्ट्र हा हादरून गेला होता, ज्यामुळे राज्यात संतापाची लाट निर्माण झाली. ज्यानंतर मंत्री धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला. असंच असताना आता संतोष देशमुख यांचा अहवाल देखील चार्जशीटमधून समोर आला आहे. संतोष देशमुख यांना किती निर्घृण पद्धतीने मारहाण करण्यात आली आहे हेच या अहवालातून समोर येत आहे. खात्रीलायक सूत्राने मिळालेल्या माहितीनुसार सरपंच संतोष देशमुख यांच्या शरीराच्या बहुतांशी भागावर अत्यंत गंभीर स्वरूपाच्या अशा जखमा आढळल्या आहेत. संतोष देशमुख यांना एवढ्या अमानुषपणे मारहाण करण्यात आली की त्यांचे अवघे शरीर काळे निळे पडले होते. त्यांच्या नाकातून रक्त येईपर्यंत त्यांना मारहाण झाल्याचं अहवालामधून समोर आलं आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे फोटो आणि व्हिडिओ सी I डीने चौदाशे पानाच्या दोषारोपपत्रामध्ये सादर केले आहेत. हे फोटो देखील समोर आले आहेत. मात्र आता संतोष देशमुख यांच्या किती क्रूर क्रूर पद्धतीने मारहाण करण्यात आली त्याचा अहवाल देखील समोर आला आहे. चार्जशीटमध्ये अहवालाबाबतची माहिती देखील देण्यात आली आहे. गंभीर स्वरूपाच्या मारहाणीमुळेच जवळपास दोन ते अडीच लिटर रक्त हे संतोष देशमुख यांच्या शरीरामध्ये साचले होते. संतोष देशमुख यांना जवळपास अडीच ते तीन तास मारहाण सुरू होती. या गंभीर मारहाणीमुळेच संतोष देशमुख यांची मृत्यू झाला, हे देखील अहवालामधून समोर आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.